येणारं हे नवीन वर्ष सर्वांना सुखा समृद्धीचं जावं आणि आम्ही सुद्धा आज गुढीपाडव्याची तयारी करतायत सगळी. आकर्षण असतं ते म्हणजे आपल्याला कडुलिंबाचा पाला खायला आपल्याला दिला जातो या गुढीपाडव्याच्या दिवशी. आणि ही बत्ताशाची माळ आहे ना, बत्तासा आहे. आणि हे वस्त्र, हा प्रसाद म्हणून तुम्हाला माहिती असेल सर्वांना, तुम्हाला सर्वांना माहिती असेल की कडुलिंबाचं पान आजच्या दिवशी खायला दिलं जातं. नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मी जीवन, आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज चैत्र शुद्ध 1 म्हणजे आज गुढीपाडवा, आज मराठी महिन्याचा पहिला दिवस, आपला वर्षारंभ आज सुरुवात होतोय. त्याच्यामुळे आपला जीवन परिवारातर्फे तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा गुढीपाडव्याच्या. आणि येणारं हे नवीन वर्ष सर्वांना सुखा समृद्धीचं जावं. आणि आम्ही सुद्धा आज गुढीपाडव्याची तयारी करतायत सगळीजण. भार्गवी आहे, जान्हवी आहे, निकिता सुद्धा आहे आणि आई बघा या ठिकाणी बसलेली आहे. आईला सुद्धा आता बरं वाटतंय. आई, कसं वाटतंय तुला?
बरं वाटते.
आणि सर्वांना शुभेच्छा दे. सर्वांना शुभेच्छा दिलेल्या आहेत आईने सुद्धा. चला आता गुढी उभी करायची आहे सर्वांच्या. आता गुढी उभ्या राहत आहेत आपल्या विद्यानगरच्या सुद्धा आणि सर्वजण आता तयारी करतायत. आणि जान्हवी भार्गवी सुद्धा काहीतरी म्हणतायत.
तुम्हाला सर्वांना आपला जीवन परिवारातर्फे गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला आपण नववर्षाची गुढी उभी करूया.
चला नववर्षाची गुढी उभी करूया. चला, आईने सर्वांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. जान्हवी भार्गवी या ठिकाणी रांगोळी काढणार आहेत. मिरच्या सुकत घातलेल्या आहेत कारण का आम्हाला मसाला बनवायचा आहे सकाळीच. आणि बाबा बघा या ठिकाणी काय करतायत. हे बघा, काठी आणलेली आहे बाबांनी कालच आणि काठी धुतायत. चला, गुढीची तयारी बाबा करतायत या ठिकाणी. भार्गवी आणि जान्हवी या ठिकाणी रांगोळी काढतायत. चला, जान्हवी भार्गवी रांगोळी तर काढतायत आणि निकिता पण इथे हारांची तयारी करतायत. हे बघा, गुढीला जे हार लागेल ते सुद्धा. आणि या ठिकाणी हे बघा, बाबांनी कापड घेतलेलं आहे, जे आपण वस्त्र गुढीला लावणार आहोत ते वस्त्र. आणि खास आकर्षण असतं ते म्हणजे कडुलिंबाचं. कडुलिंबाचा पाला खायला आपल्याला दिला जातो या गुढीपाडव्याच्या दिवशी. आणि ही बत्ताशाची माळ आहे ना, बत्तासा आहे. आणि हे वस्त्र, आंब्याचं टाळं आणि या ठिकाणी गुढीला जे लावलं जातं हे बघा, आंब्याचं टाळं, कडुलिंबाचा पाला आणि हे वस्त्र आणि हे बत्ताशाची माळ जी आपण काठीला बांधणार आहोत गुढीच्या. चला, सर्वांची तयारी चालू आहे.
बाबांनी या ठिकाणी नेलेलं आहे, जे आपल्याला पाहायला मिळते बघा. आपण सुद्धा गुढी उभी केली असाल आणि आता सर्वांच्या गुढी उभी राहत आहेत आपल्या विद्यानगरच्या सुद्धा.
छान अशी पूजा या ठिकाणी झालेली आहे आणि कडुलिंबाची पानं आज आपल्याला खायला मिळणार आहेत. आणि निकिता सुद्धा प्रसाद, पहिला प्रसाद आईला देते. कडुलिंबाचं पान आणि खोबरं, हे बघा श्रीफळ फोडलेलं आहे. आणि खास गुढीपाडव्यासाठी आमचे काका सुद्धा आलेले आहेत, कारभारी काका आलेले आहेत बाणकोटवरना.
नमस्कार. ऑनलाईन.
ठीक आहे, खायचा.
आणि हा प्रसाद म्हणून तुम्हाला माहिती असेल सर्वांना, तुम्हाला सर्वांना माहिती असेल की कडुलिंबाचं पान आजच्या दिवशी खायला दिलं जातं आणि आपलं आरोग्य उत्तम राहावं हाच उद्देश या दिवसाचा असतो.
खायचं असा. मग साखर मला खावं.
चला, प्रसाद वाटप चालू आहे आणि थोड्या वेळाने आपण पुरी आणि श्रीखंड पुरी खाणार आहोत, ते सुद्धा तुम्हाला पाहता येईल. जान्हवी सुद्धा आली बघा प्रसाद घेण्यासाठी. जान्हवीने सुद्धा कडुलिंबाचं पान खाल्लेलं आहे आणि आपल्याला सुद्धा प्रसाद द्यायला निकिता आलेली आहे. हे बघा, आणि खोबरं आणि हे कडुलिंबाचं पान आपल्याला द्यायचं आहे. चला, आपण सुद्धा हा प्रसाद ग्रहण करूया. छान आपण अशी ही गुढी उभी केलेली आहे आणि आईने सुद्धा छान असं दर्शन घेतलेलं आहे गुढीचं. आणि आई दरवर्षी आई सुद्धा पूजा करत असते आणि तिनेच आम्हाला सगळे शिकवलेलं आहे. या ठिकाणी हा प्रसाद ग्रहण करतात, सर्वांच्या गुढ्या उभ्या राहतात. आपल्या विद्यानगरच्या ती बघा समोर आमच्या राऊत सरांची पण गुढी उभी राहिलेली आहे, इकडे लहारे सरांची पण गुढी उभी राहिलेली आहे. सर्वांनी गुढी उभी केलेली आहे आणि छान असा हा नववर्ष आता सुरुवात झालेली आहे. पुन्हा एकदा सगळ्यांना या नववर्षाच्या आम्ही हार्दिक शुभेच्छा देतोय आपला जीवन परिवारातर्फे. आणि असंच आनंदी हसत खेळत सर्वांनी राहावं हीच गुढीपाडव्याच्या दिवशी आपला जीवन परिवारातर्फे ही सदिच्छा आहे सर्वांना. चला, छान असा हा गुढीपाडव्याचा व्हिडिओ तुम्ही पाहिलात, छान तयारी झाली आणि पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या सर्वांना शुभेच्छा देते. आपल्यासुद्धा कमेंट्स करा आणि नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना द्या. कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा.
आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना शेअर करायला विसरू नका. पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.